हाय फ्रेंड्स, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मजेत ना? मस्तच राहा. सर्वांना आषाढी एकादशीच्या उशिरा शुभेच्छा. पण त्या दिवशी आषाढी एकादशी होती होती त्या दिवशीचा हा ब्लॉग आहे. पण शूट केलेलं पण मला टाकता नाही आलं, कारण की स्वामींच्या मठातले पण व्हिडिओ होते वगैरे, त्याच्यामुळे नाही दाखवता आलं. असो, तर अशा प्रकारे जी मी सेवा केलेली ती राहिलेली दाखवायची, तर मी ही ती सेवा आहे आषाढी एकादशीची. तर सर्वात पहिले स्वामींना जे अभिषेक असतो पाण्याचा तो करून घेतलेला. पहिले अशी छोटी मोठी जे आहे काच वगैरे पुसून स्वामींची जो फोटो आहे तो पुसून घेतला. देवाची गाणी लावते पहिली, त्यानंतर ही सुरुवात असते. स्वामी महाराजांना जे आहे ते ताटात ठेवलं. माझ्याकडे ताट एवढं मोठं नाही आहे, कारण की ही मूर्ती खरंच खूप मोठी आहे. मला माहिती नाही की व्हिडिओमध्ये केवढी दिसते, बट परात जी असते आपण मोठी घेतो तेवढी एवढी मोठी आहे. त्याच्यामुळे मी ह्याच्यात मूर्ती ठेवली आणि ह्याच्यात मी रोज अभिषेक करते. आणि ही स्पेशली आम्ही स्वामींसाठी ही परात ठेवलेली आहे. तर स्वामींची सेवा करताना त्यांचे हातपाय वगैरे सर्व चेपून दिले. खरंच तुम्ही कराल तितकं कमीच आहे. आणि आता आपली गुरुपौर्णिमा येते, तुम्ही काय करणार आहात सगळे सेवा नक्की सांगा. आणि ह्या टायमाला पण नवीन काहीतरी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. खूप दिवसानंतर हा ब्लॉग आलेला आहे, समजून घ्या. खरंच आता शेड्यूल खूप बिझी आहे, काहीतरी नवीन शिकते आहे, त्याच्यामुळे लवकरच ते पण तुमच्याशी शेअरिंग करेल. दुसरी गोष्ट, आता क्वालिफिकेशनचे व्हिडिओ पण जास्त भेटतात, त्याच्यामुळं तिकडेही जास्त लक्ष आहे. असो, काही हरकत नाही, पण होता होईसपर्यंत असे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. आणि ह्याच्यातही जितकं दाखवता येईल तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुम्हालाही इझी पडेल. स्वामींचे हातपाय वगैरे सगळं चेपून वगून दिल्यानंतर त्यांना पहिले मी पाण्याने अभिषेक वगैरे घालून घेतलं स्वच्छ. आणि मला मूर्ती जर अशी क्लीन करायची होती ती पण मी करून घेतली. स्वामींची मूर्ती पुन्हा एक त्यांच्यासाठी मी हा रुमाल केलेला आहे. सर्वांनाच माहिती आहे, आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असतील. असे मी रुमाल वेगळे स्पेशली त्यांना पुसायला वगैरे केलेले आहे. तर त्यांनी मी पहिली मूर्ती अशी स्वच्छ अशी पुसून घेतली. आणि त्यानंतर हा आपण जे स्वामींना वस्त्र आहेत ते मी पहिले घालून घेतले आणि त्याच्यानंतर त्यांचा फेटा लावून घेतला. मग अष्टगंध वगैरे लावून घेतले. अष्टगंध वगैरे लावून मग छान अशी दिवा वगैरे लावून घेतला. होईल तितकं इझिली दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि धूप वगैरे लावून घेतला. सर्वात पहिलं स्वामी महाराजांचं उरकून घेतलं आणि मग देवाऱ्याची पूजा करून घेतली, कारण की मला आपल्या विठ्ठल रखुमाईंचा अभिषेक करायचा होता दह्या दुधाने. त्याच्यामुळे पहिली मी स्वामी महाराजांचं आणि देवाऱ्याची पूजा करून घेतली, जेणेकरून मला आपल्या विठ्ठलाची व्यवस्थित अशी सेवा करता येईल. आणि अशा प्रकारे जो धूप होता तो लावला. मी अगरबत्ती लावत नाही, आम्ही धूपच लावतो. मिस्टरांना आवडतं त्यामुळे आम्ही धूपच लावतो. तर अशा प्रकारे स्वामी महाराजांचा पूर्ण जी सेवा आहे ती सर्वात पहिले करून घेतली.
त्याच्यानंतर मी अभिषेकची तयारी केली. अभिषेक करायच्या आधी मी पंचामृत वगैरे करून घेतलं आणि अशा प्रकारे ही देवाची गाणी लावलेली, श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण किंवा भजन जे काही असेल ते लावते आणि जेणेकरून खरंच खूप छान वाटतं आणि मन एकदम प्रसन्न होतं अशा प्रकारे. आणि मग नंतर विठ्ठलांची जी मूर्ती आहे विठ्ठल रखुमाईची ती घेतली. त्यांना पहिलं पाण्याने अभिषेक केलं आणि मग त्याच्यानंतर तुळशीपत्र होतं ते आणायचं होतं, पण बाहेर फू खूप पाऊस पडत होता, मला जाता येत नव्हतं. मग मग नंतर पुन्हा मी तुळशीपत्राने पण दुधाने आणि तुळशीपत्राने अभिषेक करून घेतला. तुळशीचं जे पान ठेवलेलं त्यांच्या चरणी जे पायाखाली ते जराही हलत नव्हतं. मी एवढे पा दुधाने दह्याने वगैरे अभिषेक केला पण जराही ते पान हलत नव्हतं. मला खूप छान वाटलं. पुन्हा मी पाण्याने वगैरे अभिषेक करून घेतला आणि मूर्ती इतकी सुरेख वाटत होती. पण हा मी शॉर्ट व्हिडिओ केला त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिस दिसत नसेल, पण सिरियसली खूप छान वाटलं. छान अनुभव एक. आणि स्वा एक छोटा असा चौरंग घेतला, त्या चौरंगावरती लाल कलरचा असा कपडा अंथरला. मूर्ती छो स्वच्छ अशी पुसून घेतली सर्वात प्रथम. त्याच्यानंतर रखुमाई आपली आई आहे त्यांना हळदी कुंकू लावले आणि आपल्या विठ्ठलांना अष्टगंध वगैरे लावून घेतला. आईला छोटं मंगळसूत्र आहे ते घालून घेतलं आणि विठ्ठलांच्या मूर्तीला पण छान असा छोटा हार वगैरे घालून घेतला. खूप छान वाटलं. आणि छान असं भजन वगैरे लावलेलं जेणेकरून अजूनच मन प्रसन्न होतं. आणि मग त्यानंतर मी दुपारचा नैवेद्य नैवेद्यामध्ये मी साबुदाणा वडा केलेला तो मी नैवेद्य दाखवून घेतला. जे आपण खाणार आहे, जे ग्रहण करणार आहे ते पहिलं आपण कधीही देवाला दाखवावं, त्यानंतर स्वतः ग्रहण करावं. अशी सा साधी सिंपल अशी मी पूजा केलेली.
कशी आली?
आणि पाऊस पडत असल्यामुळे मिस्टर आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला गेलेले, त्यामुळे मला काही साहित्य आणायला किंवा फुलं वगैरे आणायला भेटली नाही.
चांगली आहे. भारी आली. खरंच चांगली आहे. माका.
आणि जी घराच्या समोर आहेत ती फुलं आता येत नाही आहेत. आणि समर्थ संध्याकाळी सात वाजता जेव्हा पूजा करायला घेतो किंवा आपण सकाळचं जर तो त्या टायमिंगला उठलेला असेल तेव्हा पूजा करत असेल तर स्वामींना मुजरा करतो. अजून बऱ्यापैकी इतकं परफेक्ट जमत नाही पण करण्याचा प्रयत्न करतो. आपण जे करतो ते तो कॅरी फॉरवर्ड करतो आहे. छान वाटतं. ही संध्याकाळची जेव्हा आपल्या तिन्ही सांज होतं तेव्हाचा मी टायमिंगचा हा जो व्हिडिओ आहे तो शूट केलेला तो मी दाखवते. आणि हो, सहजासहज मंगळवार, शुक्रवार किंवा अमावस्या, पौर्णिमा किंवा कोणते सण असेल तर नक्की करत जा. स जर जमल्यास तर रोज करा. तेजपत्ता असतो तो घ्यायचा आणि त्याच्या आपल्या घरात जो कापूर असतो ते घ्या, दोन घ्या किंवा एक घ्या, जितके अवेलेबल असतील तितक्या.
पिवळी मोहरी घ्या. खरंच ही सेवा करून बघा. मी ह्याच्या आधीही सांगितलं, भीमसेन कापूर हा माझा संपायला आला आहे आता, पण जितकं माझ्याकडे मी थोडासा त्याच्यातला एक घेतला, तो पण ठेवला. आणि हे लवंग आहेत, त्या मी पाच लवंग घेतल्या, त्याच्यावरचे फूल पाहिजेत. बघा मी तुम्हाला नीट व्यवस्थित दाखवलं जेणेकरून तुम्ही बघू शकता. भीमसेन कापूर पण घेतला आहे, नॉर्मल कापूर पण घेतला आहे, पण भीमसेन कापूर हा पाहिजेच. आणि तो जाळायचा आणि तुम्ही पहिलं देवाच्या इथून पूजा करून घ्या आणि मग तुम्ही तुमच्या घराचे सगळे काने कोपरे वगैरे सगळे कानेकोपऱ्यांकडे हे फिरवायचं असतं, जेणेकरून खरंच आपल्या घरात ज्या नेगेटिव्हिटी असतात त्या निघून जातात. मी सगळीकडे फिरवला. इवन आमचा जो देवारा आहे तिथेही मी नेलं. तिथेही कोणत्याही कानाकोपरा हे ठेवू नका, जेणेकरून आपल्या घरातल्या ज्या नेगेटिव्हिटी आहेत ते निघून जातात. नक्की तुम्ही तुमचा अनुभव माझ्याशी हा शेअर करा, हे सेवा नक्की करा. त्यानंतर ते झाल्यानंतर मी पुन्हा आपल्या स्वामी महाराजांचा जिथे फोटो आहे तिथे मी ते खाली ठेवलं, जेणेकरून सगळ्या निगेटिव्हिटी आहेत ते निघून जातात. इव्हन तुम्ही हुंबरट्याच्या इथेही तुम्ही त्याचं पूजन करा, जेणेकरून खरंच तुम्हाला जाणवेल की खरंच घरात शांतता जाणवते आपल्याला. जी किचकिच असते, जे क्लेश असतो तो निघून जातो. आणि हां, खूप लोकं बोलतील स्वामी फक्त बाहेरच आहे का, देवारा आहे. जे नवीन सबस्क्रायबर केलेले आहेत, जे नवीन आहेत, जॉईन झाले, त्यांना माहिती नसेल. हा माझा देवारा आहे, खूप जुना आहे, वीस वर्षापूर्वी माझ्या सासऱ्यांनी घेतलेला. आणि हां, नैवेद्य मी बनवलेला तो मी दाखवते. आषाढी एकादशीचा चपाती, वरण भात, पापड, भजी, बटा परत जी शिमला मिरचीची भाजी असते ते, बटाट्याचे वरे वडे, श्रीखंड आणि आंबा. तर अशा प्रकारे मी पहिला नैवेद्य दाखवून घेतला. आणि ही नऊ अकराला माझा पूर्ण पूर्ण नैवेद्य झालेला आणि हा नैवेद्य आहे तो मी दाखवला. आणि अशा प्रकारे मी आषाढी एकादशी साजरी केली. होईल तितका शॉर्टकट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट्स करा, जेणेकरून मला खरंच अजून नवीन नवीन तुम्हाला दाखवायचं आहे. पण काय होतं आहे, कधी कधी टाईम भेटत नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.